नाही तर जगामधले जेवढे तीर्थ आहे, जेवढे देवस्थान आहे, तेवढे केल्याचं पुण्य प्राप्त होते. म्हणून दररोज आपण नित्यनियमाना चार महिने चातुर्मासामध्ये सद्गुरू समर्थ बाळगीर महाराजांच्या आशीर्वादानं किंवा महाराजांनी जी परंपरा घालून दिली, ह्या जडजीवाचा उद्धार व्हावा, ह्या जडजीवाला काहीतरी मार्ग मिळावा, ह्या उद्देशानं लहान थोर गोर गरिबांसाठी प्रत्येक गावागावामध्ये नाम सप्ताह, कारण नामच देती नामच घेती, आशान कशाची गुरुला आशान कशाची. ह्या जगाच्या उद्धारासाठी, ह्या जीवाच्या उद्धारासाठी बाळगीर महाराजांनी प्रत्येक भक्तांना अनुग्रह दिला आणि नाम दिलं की नाम घ्या. म्हणून चार महिने आपण नामस्मरण करतो, नामचिंतन करतो, जे वैखरी वाचाचं भजन आपण करतो, देवादत्ताचा पहारा करतो, हे महान पुण्य पवित्र आहे. म्हणून मायबापा हो, या जीवाच्या उद्धारासाठी चातुर्मासामध्ये जर आपण आपल्या गुरुना दिलेल्या मंत्राचा जप दररोज नित्यनियमाना घरी तीन तास जर जप केला, सकाळी तीन तास आणि संध्याकाळी तीन तास, किंवा नामाची लाखोळी जर केली तर ह्या जीवाचा उद्धार होतो. कारण महाराज म्हणतात, प्रपंच परमार्थ साधतील दोन्ही, तयासी निर्वाणी सुख होय, वच्च दैश धेनुस पाडस हरणीस तैसा करी ध्यास निजनामाचा. कारण जे निजनाम आहे, ज्या निजनामाकडे आपल्याला जायचं आहे, त्याचा ध्यास जशा प्रकारे आपण प्रपंचामध्ये जेवढा ध्यास करतो, जेवढी प्रपंचाची गोडी आहे तेवढी परमार्थाची गोडी असावी. म्हणून महाराज सुद्धा म्हणतात की प्रपंच परमार्थ साधतील दोन्ही, कारण प्रपंचिक माणसाला दोन्ही गोष्टी साध्य होतात, परमार्थ साध्य होतो आणि प्रपंच साध्य होतो. म्हणून चार महिने चातुर्मास आपण या ठिकाणी केलेला आहे. याचं पुण्य आज आपल्याला पदरामध्ये पाडून घ्यायचं आहे आणि ते पुण्य जर पाडायचं असेल तर त्याच्यासाठी आता हा शेवटचा क्षण आहे, तो म्हणजे काकडा आरती. आता आपण जे काल अन्नदान केलं असेल, वस्त्रदान केलं असेल किंवा महापूजा केली असेल, गुरुची पूजा केली असेल, तर हे सर्व पुण्य आपल्याला पदरात पाडायचं आहे आजच्या दिवशी. कारण कोणी या ठिकाणी प्रत्येकाला गुरुमंत्र घेतलेला असेल, ज्यांनी खरोखर आपल्या घरी चार महिने दररोज गुरुचं स्मरण केलं असेल, कोणी पहिल्या नामाची लाखोळी केली असेल, कोणी दुसऱ्या नामाची, कोणी तिसऱ्या नामाची, कोणी चौथ्या नामाची, कोणी पाचव्या, सहाव्या, सातव्या, साती नामाची जर आपण लाखोळी केली असेल किंवा एकाही नामाची लाखोळी केली असेल, त्याचाही पुण्य चातुर्मासात आपल्याला प्राप्त होते. कारण या जीवाचा उद्धार करायचा असेल तर साती नामाविरहित अक्षर कोणतं प्रणाम द्या हो समजूनी, शिकवा पाडा उजळणी, गुरुदेव अर्जी घ्या ध्यानी. कारण ह्या जीवाच्या उद्धारासाठी सात नामाचा उच्चारण करणं हे गरजेचं आहे माय बापा हो.
आपण नुसतं गुरु करतो, गुरुचा मंत्र घेतो, पण आपण कधी उच्चारण करीत नाही किंवा गुरु मंत्राचा जपही करीत नाही. कारण शास्त्रानं सांगितलेलं आहे की गुरुमंत्र हा सर्वात श्रेष्ठ आहे. सबसे बडा गुरु और गुरु से ही बडा गुरु का नाम और गुरु का काम. कारण सगळ्यात कोण श्रेष्ठ आहे? गुरु महाराज आहे. गुरु महाराजापेक्षा श्रेष्ठ काय आहे? गुरु महाराजांनी दिलेला कानामधला मंत्र श्रेष्ठ आहे. आणि त्याच्यापेक्षा श्रेष्ठ काय आहे? जे गुरु महाराजांनी सांगितलेलं काम आहे ते काय शेतात जाऊन नांगर धर म्हणून सांगलं का? हा, किंवा कुठे कामाला जा म्हणून सांगलं का? नाही. काम कोणतं सांगितलं गुरु महाराजांनी? ज्यावेळेस मंत्र दिला त्यावेळेस तुम्ही संकल्प सोडा. कोणता? तन मन धन देह गुरुला अर्पण. कारण या जीवनातलं शरीरातलं तन आहे. तन म्हणजे काम, क्रोध, मद, मत्सर, दमहंकार, षडविकार, षडरिपू, आशा, मंशा, तृष्णा, कल्पना, इच्छा, वासना, भुली, भ्रांती, निष्ठुर, अवदसा, कौदसा, बहुदसा ह्या ज्या शरीरात भरलेल्या आहे ह्या सर्व बाहेर काढायच्या. हे तन आपल्याला काम लावून दिलं, ते मग काढायसाठी काय कोणतं काम करावं लागणार आहे? तर नाम हे अखंड घ्यावं लागणार आहे. कारण नामरूपी जर आपण काम केलं, टायमिंगवर जर आपण त्याचा जप केला, टायमावर जर आपण त्याचं स्मरण केलं, पहाटे ब्रह्ममुहूर्तावर उठून जर आपण चिंतन केलं तर ह्या जीवाचा उद्धार होतो मायबापा हो. कारण शास्त्र सांगते चार प्रकारची आंघोळ सांगितलेली, ती कोणती? पहिलं ऋषी स्नान आहे. ऋषी स्नान म्हणजे पहाटे तीन ते चारच्या दरम्यान जो व्यक्ती स्नान करतो, पूजापाठ करतो, त्याला ऋषी स्नान म्हणलं गेलं. त्यानंतर चार ते पाचच्या दरम्यान जो स्नान करतो तो साधू स्नान म्हणतात, म्हणजे संतांचं स्नान आहे. आणि पाच ते सहाच्या दरम्यान जो स्नान करतो ते मनुष्य स्नान आहे. आणि सहा ते सातच्या दरम्यान, सहाच्या नंतर जो स्नान करतो ते राक्षस स्नान आहे. मग आता तुम्ही कोणतं स्नान करता हे तुम्हाला माहिती. शक्यतो मला वाटतं सगळे राक्षसी स्नान.